अजित पवारांवर शरद पवार का संतापले या प्रश्नामागच्या राजकीय घडामोडी मी तुम्हाला सांगतो. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी बारामतीमध्ये एक वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यादरम्यान अजित पवार असं म्हणाले होते की तुम्ही जर मतं दिली तर मी तुम्हाला निधी देईन, कारण मी अर्थमंत्री आहे, आणि तुम्ही जर मतांमध्ये काट मारली तर मी निधीमध्ये सुद्धा काट मारेन, असं ते म्हणाले होते. अशाच स्वरूपाची काही वक्तव्य इतर सुद्धा काही नेत्यांनी केली होती आणि या सगळ्या नेत्यांच्या वक्तव्याचा शरद पवारांनी समाचार घेतलाय. शरद पवारांचं असं म्हणणं आहे, अशा पद्धतीनं निधीचा उल्लेख करत मतदारांना वेठीला धरणं चुकीचं आहे. नेमकं शरद पवार काय म्हणालेत आपण पाहूयात.
तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय.
कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचं मालक आमच्याकडे आहे.
त्यामुळे कोणी किती आवाज केला तरी सुद्धा आवाज फक्त एकनाथ शिंदेचाच चालेल.
मतं द्या तरच निधी देतो याच प्रचारावर आणि धमक्यांवर आता शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीच्या नेत्यांच्या गावोगावी प्रचारसभा सुरू झाल्यात. या सभांमध्ये सत्ताधारी नेते हे निधीबद्दल बोलतायत. जो तो सांगतोय की निधी देणं हे माझ्याच हातात आहे. याला सुरुवात केली आहे ती अजित पवारांनी, ती सुद्धा पवारांच्या बारामतीतूनच. अजित पवार म्हणाले, तुम्ही सगळीच्या सगळी मतं मला द्या, तुम्ही जर मतांमध्ये काट मारली तर मी सुद्धा निधीत काट मारेन, निधी देणं हे माझ्याच हातात आहे.
तुम्ही मला अठराशे अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. मग बघा काय ते.
अर्थ खातं माझ्याकडे आहे, निधी देणारा मीच आहे, असं अजित पवारांनी म्हणताच चंद्रकांत पाटील म्हणालेत की तिजोरी त्यांच्याकडे असली तरी तिजोरीचा मालक मात्र आपल्याकडे आहे.
चार वर्ष अजून हे सरकार असल्यामुळे, तिजोरीची किल्ली आपल्याकडे असल्यामुळे, ती आणखीन कोणाकडे जरी असली तरी त्याच्यावर मुख्यमंत्री असल्यामुळे, कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचं मालक आमच्याकडे आहे.
राष्ट्रवादी आणि भाजपच्या या निधीच्या स्पर्धेत आपणही मागे नाही हे एकनाथ शिंदेंनी दाखवून दिलं.
मी आपल्याला सांगतो, मी मुख्यमंत्री असताना या नगर परिषदेसाठी वैशिष्ट्यपूर्ण रस्त्यांसाठी बत्तीस कोटी दिलेत. जिल्हा नियोजन समितीमधून रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, पाईप गटार योजनेसाठी अमृत दोन मधून पाणी पुरवठा योजना आपली प्रगतीपथावर आहे. नगर विकास मंत्री मी आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. नगरपालिका नगरपंचायती माझ्याकडे आहेत, त्यामुळे कोणी किती आवाज केला तरी सुद्धा आवाज फक्त एकनाथ शिंदेचाच चालेल.
विकास हवा असेल तर आपला उमेदवार निवडून द्या, या सत्ताधाऱ्यांमधल्या स्पर्धेचा शरद पवारांनी समाचार घेतलाय.
म्हणजे जी काही चढाई चालली ती पैसे किती द्यायचे? मत मागतो मी, कामावर नाही मागत, मी पैसे देईन, मी निधी देईन. ही ही काही गोष्ट चांगली नाही. म्हणजे शेवटी अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हा दृष्टिकोन असेल तर त्याचं भाषण केलेलं बरं.
शरद पवारांच्या या टीकेवर भाजपनंही पलटवार केलाय. शरद पवारांचे नातू रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघातही बारामती ॲग्रोचे कर्मचारी पैसे वाटत होते असा आरोप भाजपनं केलाय. पैसे न वाटण्याचा सल्ला पवारांनी रोहित पवारांना द्यावा असं म्हणत भाजपनं टोला लगावलाय.
आदरणीय शरद पवार साहेब महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत. फक्त पवार साहेबांना मला एकच आठवण करून द्यायची आहे, बारामतीमध्ये जेव्हा रोहित पवार विधानसभेच्या निवडणुका लढत होते त्यावेळेला बारामती ॲग्रोचे कर्मचारी कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये पैसे वाटतानाचे व्हिडिओ समोर आले होते. मग त्यावेळेला हे बाराशे मतदान आपण पैसे वाटून घेतलं होतं का? ज्या पद्धतीनं कर्जत जामखेड परिसरामध्ये मतदानाच्या आदल्या दिवशी बारामती ॲग्रोचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात सापडले होते. अनेक ठिकाणी आमच्या राम शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे व्हिडिओ देखील शूट केले होते. त्यामुळं रोहित पवारांनी पैसे वाटण्याच्या मुद्द्यावर बोलू नये आणि आदरणीय पवार साहेबांना माझी विनंती आहे की हा पैसे न वाटण्याचा सल्ला आधी आपल्या नातवाला रोहित पवारांना जर का दिला असता तर बरं झालं असतं.
निधी आणि घोषणा याचं काय नातं असतं हे अनेक वर्ष मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांना माहिती आहे असं भाजपच्या मंत्र्यांनी म्हटलंय.
शरद पवार साहेबांनी सरकार चालवलं अनेक वर्ष, त्यांनी सरकारमध्ये बसून निधी वाटलेला आहे. त्यांनी अनेक निवडणुका निधीची घोषणा करून लढलेल्या आहे, त्यांनी अनेक निवडणुका निधीच्या घोषणा करून जिंकलेल्या आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांनी आता इतक्या उशिरा आम्हाला हे सांगणे मला वाटतं योग्य नाही.
मतं दिली तरच पैसा देईन ही सरळ सरळ मतदारांना धमकी आहे. जे दुसऱ्या पक्षाला मतं देतात त्यांनाही विकास करून घ्यायचा अधिकार आहेच, पण सध्याच्या राजकारणात नीतिमत्तेपेक्षा निधी जास्त महत्त्वाचा ठरतोय. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.